नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. <clears throat> आज दिनांक 7 ऑक्टोबर 2024. <clears throat> संपूर्ण देश विदेशातल्या आज थोड्याशा घडामोडीकडे बघूया. तुम्हाला माहिती आहे की इस्रायल आणि इराणमध्ये जे वार सुरू झालेले आहे ते अत्यंत काही थांबायच्या मूडमध्ये नाही आणि संपूर्ण अनेक यूट्यूब चॅनलच्या आणि TV चॅनलवाल्यांनी सांगितलेलं आहे की हे थर्ड वर्ल्ड वॉर आता होण्याची शक्यता जास्त आहे. परंतु अनेक ठिकाणी हे सांगितले की हे रिजनल वॉर होऊ शकेल आणि इराणनी ज्या पद्धतीचा हे केलेलं आहे, त्याच्यावरती जे काही टाकले त्यांनी, म्हणजे शस्त्राणु ते जे मिसाईल्स टाकले, त्याच्याही आधी अशाच पद्धतीच्या घटना झालेल्या आहेत. तुम्हा सर्व लोकांना मी मागे सांगितलेलं आहे की हे मुस्लिम आणि इस्रायल मधलं, हे मुस्लिम देश आणि इस्रायल देशमधलं हे भांडण अनेक वर्षापासून आहे. तुम्हा सर्व लोकांना हेही सांगितलं मी की यापूर्वी हिटलरनी ज्या पद्धतीने जूच्या लोकांना जे मारलं, त्याच्यामुळे काहीतरी जूमध्ये एक विशेष काहीतरी त्यांनी दिसलं किंवा ते इतकं तडफडले ते की त्याच्यामुळे त्यांची हत्या झालेली आहे. तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी अनेक गोष्टी त्याच्याबद्दलच्या सांगितलेल्या आहे. परंतु आता सर्व देश वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या देशांसोबत आता जॉईन होताना दिसत आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितच हा मोठा प्रकार होईल. परंतु असं अमेरिका अजूनही इस्रायलच्या पाठीशी असल्यामुळे असं काही होणार नाही आणि त्यांचं एका दुसऱ्याचा बदला घेणं, गाझापट्टीमध्ये जे झालं होतं त्याच्यावरनं हा सर्व अजूनपर्यंत तो प्रकार अजून सुरूच आहे. त्याच्यामुळे एका एका देशावरती इस्रायल हमला करतायत. इस्रायलची एकदम शक्ती जास्त आहे. इस्रायलची शक्ती ही अमेरिका आहे आणि अमेरिका त्यांना सर्व सॅटेलाइटच्या माध्यमातून प्रत्येक गोष्टी पुरवत असते की कोण कुठे कुठे मिसाईल आलं, काय आलं, ते हायली अलर्ट असतात आणि त्याच्यामुळे आज जे काही आहे ते अमेरिकेचंच राज्य सुरू आहे. असं म्हणता येईल की अमेरिका अजूनपर्यंत या सर्व गोष्टीमध्ये इस्रायलला अत्यंत मोठ्या प्रमाणात मदत करत आहे. आता हे इंटरनॅशनल लेवलच्या बाबती असल्यामुळे आपण फारसं त्याच्यामध्ये न जाता अनेक गोष्टी आहेत, परंतु आता आपण एवढंच बघू की आता त्याच्यामध्ये असं कुठलं वार होऊ नये आणि त्याच्यामुळे जे तेलाच्या खाणी त्या जर उद्ध्वस्त केल्या तर त्याच्यामुळे संपूर्ण जगात एक वेगळ्या पद्धतीचे क्रायसिस सुरू होतील असं एक होत आहे. आज एक आता थोड्या वेळापूर्वीची न्यूज आहे की RSSने मोदीला अल्टिमेटम दिलेलं आहे की बाबा तुम्ही स्टेप डाऊन व्हा आणि गडकरींसाठी जागा करा किंवा गडकरींना ते देण्याची मोठी बातमी आहे. दुसरीकडे अजूनपर्यंत त्यांना अध्यक्षाची घोषणा केलेली नाही, परंतु अजून आता मध्ये असं झालेलं आहे की तिथे काही लोकांचे नावांचं अजूनपर्यंत फायनल झालेलं आहे. संजय जोशीचं नाव मोठ्या प्रमाणामध्ये चालत असल्याचं सांगतायत आणि संजय जोशीचं जर नाव सुरू झालं तर हा निश्चितच गडकरींना त्याचा फायदा होण्याची शक्यता आहे. परंतु मला माझं व्यक्तिगत मत आहे की बेनिफिशरीज मोदी जरी तो तिथे मुखवटा असला तरी खऱ्या अर्थानं जे काही पूर्ण देश चालवत होतं 10 वर्ष, हे याच्यामध्ये RSSचाच मोठा भाग आहे. आणि प्रत्येक क्राईममध्ये त्यांनी जे काही मोदींनी केलं त्यांच्या सर्वांच्या क्राईममध्ये भागीदारी मात्र RSSची होती. त्याच्यामुळे ते सुद्धा घाबरत असतील की समजा जर गुजरात लॉबीनी जर आपलं वेगळं केलं किंवा काहीतरी त्याच्यामध्ये फुटाफूट झाली आणि BJPमध्ये जर फुटाफूट झाली आणि RSSमध्ये जर फुटाफूट झाली तर त्याचे परिणाम फार वाईट होतील. त्याच्यामुळे ते घाबरत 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 कोणीतरी बातम्या देतात, परंतु ओपनली का बोलत नाही हे काही समजत नाही आहे. इव्हन गडकरीही असं इनडायरेक्टली बोलणं कोण, अरे जर तशी जर त्यांना हे वाटतच असेल की बा असं करायला पाहिजे तर मोहन भागवतांनी सरळ सरळ बोलायला पाहिजे की आता झालं तुमचं, आता 75वी झाली, आता संपलं, 10 वर्ष तुम्ही खूप राज्य केलं, आता एकच माणूस राज्य करणार नाही, असं बोलून त्यांनी एकदाच स्पष्ट याच्यात बोलता आलं असतं. परंतु तसं न बोलणं म्हणजे एकीकडे घाबरत नाही जाणे, मैंने कुछ किया ही नाही, अशा पद्धतीचं जे वातावरण आहे. म्हणून सत्तेच्या समोर अनेक गोष्टी आहेत किंवा भागवतांच्या किंवा RSSच्या अनेक गोष्टी मोदींकडे लपलेल्या आहेत. त्याच्यामुळं त्यांना थ्रेट करणं हे RSSला किती परवडणार आहे किंवा नाही आहे. त्याच्यामुळं अजूनपर्यंत मला तरी असं वाटतं की हे काही खरं नाही असं लोकांना बोलत बोलत पुढे निघतील. आणि त्यांना आता बघूया हरियाणा आणि जम्मू आणि काश्मीरच्या इलेक्शनच्या नंतर काय होईल आणि त्याच्यावरती होईल. आता थोड्या वेळापूर्वी एक बातमी अशी आहे की आता सध्या ते हरियाणाचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सांगितलं की आमच्या आता सर्व यंत्रणा आहे, त्याच्यामुळे तुम्ही घाबरू नका, BJPचं राज्य येईल, अशा पद्धतीची घोषणा करणं म्हणजे अत्यंत म्हणजे एकदम भीतीचं वातावरण निर्माण झाल्यासारखं आहे. समजा जर EVMचा असाच घोळ झाला तर कुठल्या तरी देशातनं कुठल्या तरी राज्यातून मोठ्या प्रमाणात भडका उडेल आणि ते जर झालं तर निश्चितच सर्वांचा होईल. या देशात काय होईल ते सांगता येत नाही. जरी सुप्रीम कोर्टाने काय असेल ते आणि चीफ इलेक्शन कमिशनच्या हातात जरी काही असलं, परंतु जनरल पब्लिकच्या हातात ज्यावेळेस येते त्यावेळेस मात्र ते कोणी कोणाचं नसते. आणि हरियाणा आहे, हरियाणा असल्यामुळे तिथे लोक मोठ्या प्रमाणात क्रांतिकारी असल्याचं तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे. तर चला बघूया आपण रोजप्रमाणे आपण बुद्धा या सिरियलमधनं एक छोटासा एपिसोड घेऊया. तुम्हाला माहिती असेल की अजातशत्रू अत्यंत चिंतेत असतो आणि तिथे अनेक लोक जरी ते भगवान बुद्धाच्या शरण गेले झालेले असतात आणि त्यांना त्यांच्याकडे सर्व निष्ठा असते त्यांची बुद्धाची त्यांच्यावरती. आणि एक दिवस तिथे ब्राह्मणांमध्ये आणि त्याच्यामध्ये एक थोडंसं भांडण झालेलं असते. तिथे काही लोकांना वाद निर्माण होतो की काही लोक गुंडे आणि तिथले लोक तिथल्या प्रशासनाला हलवत आहेत आणि चिंतेत असून अजातशत्रू भगवान बुद्धाकडे येतो की बाबा, माझ्या इथले सर्व अधिकांश लोक हे आपल्या आपल्या सैन्यामध्ये जात आहेत, समजा जर सैन्यामध्ये गेलं तर आमचं कसं होईल? बुद्ध त्यांना सांगतात की बाबा, मी असं कधीच कोणाला सांगितलेलं नाही. आणि ते आनंदला एक निर्देश देतात की तुम्ही सांगा आणि ताबडतोब आता कोणत्याही भिक्षूंनी कोणालाही दीक्षा घेताना सैनिक नसावा अशा पद्धतीने सांगा. त्याच्यानंतर तरी अजातशत्रू बुद्धांना विचारतात की माझ्याकडे अनेक प्रश्न आहे, तर की जर असं जर झालं तर बुद्ध आपले भिक्षू सर्वीकडे पूर्ण देशामध्ये पसरलेले आहेत, त्यांनाही इजा होऊ नये म्हणून तुम्ही असं असं करायला मी तुम्हाला विचारतोय की मी काय केलं पाहिजे. त्यावेळेस बुद्ध एक लहानशी स्टोरी सांगतात, एका सापाची स्टोरी सांगतात. एक विषारी साप असतो, सातत्यानं अनेक लोकांना चावलेला असतो, अनेक लोक मेलेले असतात, त्याच्यामुळे त्या झाडाच्या जवळ कोणीच जात नाही. एक दिवस तिथे भंते असताना त्या सापाला सांगतात की बाबा, तू आता हे सर्व सोड आणि तू आता कोणाला चावू नको. त्यांनी असं म्हटल्याच्या नंतर साप चावणं त्यांनी बंद केलं आणि तो उपाशी व्हायला लागला, दगडमाती खायला लागला आणि त्याच्यानंतर मग तो रोड झाला. रोड झाला, लोकांच्या लक्षात आलं की आता हा एकदम हे झालेला आहे, अशक्त झालेला आहे. त्याच्यामुळे लोक त्याला काडा टोचायचे, त्याला हे करायचे आणि त्यांनी पूर्ण रक्तबंबाळ होऊन गेला होता. एक दिवस भंते तिथून येताना पाहिलं त्याची अवस्था, त्यांनी सांगितलं की बाबा, तू चावू नकोस, दुसरं काही कर, परंतु तू माणसांना चावशील तर तुला तुझं हे होईल, तर तू आपला जो फुसकारा तरी मारण्याचा हा जे तुमचा गुणधर्म आहे तो मात्र तू खोवून बसलेला आहेस, त्याच्यामुळे हे निश्चितच वाईट आहे. आणि त्याच्यावरती आधारित मग त्याच्यानंतर म्हणून भगवान बुद्ध त्याला हे सांगतात की मी त्यांना सांगितलं की तुम्ही अहिंसेवरती राहा, तुम्ही आपल्या पंचशिलाचं पालन करा, परंतु तुम्हाला जे कर्तव्य आहे त्याच्यातून तुम्ही हे नाही राहू शकत, त्याच्यापासून मुंह नाही फेडू शकत किंवा तुम्ही त्याच्यापासून कर्तव्यापासून आपण दूर नाही जाऊ शकणार. अशा पद्धतीचे ते सुंदरसा एक क्लिप आहे, तुम्हाला घेऊन येतो आहे. तथागत भगवान बुद्धाच्या ह्याच्यातला हा एक सुंदरसा एक एपिसोड आहे, तो तुम्हाला आवडेल निश्चितच, बघूया आपण.
देव, कुलगुरु का कथन चिंता योग्य है। यदि रक्षा करने वाले हथियार डाल दें तो रक्षा करेगा कौन? मेरे विरोधियों ने इस बात को तूल दे एक नई चाल चली। ये विवाद खड़ा हो गया है कि भिक्षु सैनिकों को बहला फुसला संघ में सम्मिलित कर रहे हैं। बुद्ध, मेरी चिंता का कारण और विषम है। यहां तो मैं शासन कर रहा हूं, किंतु दूसरे देशों के राजा इन निर्दोष भिक्षुओं को दंड न दें।
आपको शीघ्र ही इस समस्या का निवारण करना होगा बुद्ध.
चिंतित ना हो अजातशत्रु, मैं ये नहीं चाहता कि मेरी कही अहिंसा की बातों की आड़ ले सैनिक अपना राजधर्म छोड़ दें, अपने देश, अपनी प्रजा, अपनी राजा के प्रति जो उनके कर्तव्य हैं उन्हें ना निभाएं। मैं आज ही अपने उपदेश में इस नियम को घोषित करूंगा कि कोई भी भिक्षु किसी भी सैनिक को दीक्षा ना दे। आनंद, सभी संघों में ये घोषणा पहुंचा दो।
बुद्ध, अहिंसा का अर्थ मैं समझता हूं, किंतु मेरे मन में अनेक प्रश्न उठते हैं.
निसंकोच कहो अजातशत्रु.
राजा, सेनापति, सैनिकों का कर्म है अन्याय के विरुद्ध युद्ध करें, अपने राज्य के नियमों का राज्य की प्रजा से सख्ती से पालन करवाना. आप अहिंसा से करुणामयी हो इन दुखियों की सेवा की बात करते हैं. क्या आप हमें अपराधियों को दंड देने की अनुमति देते हैं? क्या अपने राज्य के लिए, अपनी संपत्ति के लिए, अपने परिवार की सुरक्षा के लिए युद्ध करना, क्या यह उचित है?
एक बार की घटना है अजातशत्रु, एक गांव में एक विषैला सर्प था. न जाने वो कितने लोगों को काट मृत्यु के घाट उतार चुका था. सभी गांव वाले उससे बहुत भयभीत थे. वो जिस वृक्ष के तने में रहता था वहां बच्चे खेलने से भी डरते थे. एक बार ऐसा हुआ, एक भिक्षु वहां से गुजरा और उस वृक्ष की छांव में विश्राम करने के लिए बैठा. सांप उसे काटने के लिए बाहर निकला तो भिक्षु को उद्विग्न ना होते हुए देख सर्प अचंभित हुआ. भिक्षु ने उसे उपदेश दिया कि तुम्हारे काटने से, तुम्हारे लोगों को क्षति पहुंचाने से उन्हें बहुत पीड़ा होती है, उनके प्राण भी चले जाते हैं. सर्प में वैराग्य जागा. उसने निश्चय किया कि वो किसी को क्षति नहीं पहुंचाएगा, किसी को नहीं काटेगा. और सर्प को अहिंसक देख गांव में लोग धीरे धीरे निर्भीक होने लगे. कोई उसे छेड़ता, बच्चे अकारण ही उसकी पूंछ पर अपना पैर रखते, लेकिन वो किसी को क्षति नहीं पहुंचाता था. बच्चे उस पर पत्थर फेंकते, किंतु फिर भी वो पलटकर वार नहीं करता था. भूख और पीड़ा से वो क्षीण हो गया था. रात्रि में कुछ कंकर पत्थर खा लेता और अगले दिन आक्रमण का सामना करता। वो सर्प इतना घायल हो गया था कि गांव वाले उसे रस्सी से अधिक नहीं समझते थे। और फिर उस मार्ग से पुनः वो भिक्षु गुजरा। जब उसने सर्प की ये दुर्दशा देखी तो वो बहुत दुखी हुआ। उसने सर्प को औषधि लगाते हुए पूछा कि तेरा ये हाल कैसे हुआ? तो सर्प ने कहा, मेरे मन में वैराग्य जागा और मैंने काटना छोड़ दिया। भिक्षु हंसा और उसने कहा कि मैंने तुझे काटने से मना किया था, किंतु तू अपने सर्प स्वभाव से कैसे विमुख हो गया? तूने फुकारना क्यों छोड़ दिया? किसी भी बात की अति, अहिंसा की भी अति, यदि ध्यान से देखोगे तो हिंसक बन जाती। दोषियों में तुम्हारा भय होना चाहिए, उन्हें उनके अपराध का दंड भी मिलना चाहिए, किंतु ध्यान रहे, न्याय देने वाला अपनी निजी कटुता के कारण उसे दंड ना दे, अपितु दोषी को उसके दुष्कर्मों और उसके अपराधों का दंड मिलना चाहिए।
यदि क्रोध, लोभ, ईर्ष्या बीच में आए तो वो न्याय न होगा।
बुराई को भलाई से जीतो। यदि बुराई भलाई पर हावी होने लगे तो मनुष्यता का नाश होगा। यदि बुराई को परास्त करने के लिए युद्ध भी करना पड़े तो वो भी करो, किंतु उस युद्ध के कारण तुम स्वयं ना बनो। यदि करना पड़े तो केवल निमित्त मात्र ही करो।
बुद्ध, आपके इतने सुंदर और महिमामय वक्तव्य ने मेरे हृदय से सभी अंधकार को दूर कर एक नई ज्योत प्रज्वलित की है। धन्य हुए भाग्य मेरे जो आप मेरे जीवन में पधारे।
आरंभ हो गई निर्वाण प्रथा, सुनो सुनो ये बुद्ध कथा.
कितने भी धार्मिक ग्रंथ पढ़ लो, कितना ही उन्हें कंठस्थ कर लो, यदि वो तुम्हारे जीवन के कृत्य ना बने तो समझना कुछ भी नहीं किया।
चला तर आपण आज दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आज 7 ऑक्टोबर 2024 सोमवार. जम्मू व काश्मीर, हरियाणात इंडियाचं प्रभुत्व, सर्व याच्यानी त्यांना एक्झिट पोलच्या याच्यावरती दाखवलेलं आहे. परंतु चीफ मिनिस्टरच्या बोलण्यामुळे सर्व लोक एकदम स्टंट झालेले आहेत. त्यांना एकदम भीती वाटायला लागली की ईव्हीएममुळे अजून काहीतरी घोळ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. सेबी अध्यक्ष माधवीपुरी बुच यांना समन्स जाहीर केलेला आहे. तुम्हाला माहिती आहे की लोकसभा संसदेतील लोकलेखा परिषद समितीने सेबीच्या याला एक प्रश्न विचारलेला आणि त्यांना 24 तारखेला चौकशीसाठी हजर राहायला पार्लमेंटमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तिथली परिस्थिती थोडीशी बिकट आहे. त्याच्यावरती सभापती मात्र काय भूमिका घेतील त्याच्यावरती सांगणं अवघड आहे. पाकिस्तान बरोबर द्विपक्षीय चर्चा नाही, जयशंकर यांचं म्हणणं आहे. मध्येच आता पाकिस्तानमध्ये जाऊन आले, त्याच्यामुळे अनेक लोकांनी त्यांच्यावरती प्रश्नाची भडीमार केली, परंतु त्यांनी सांगितलं की असं काही झालेलं नाही. सत्ता टप्प्यात दिसताच काँग्रेस समोर मुख्यमंत्री पदाचा पेच, मुख्यमंत्र्याचा कोणता कॅन्डिडेट राहील त्याच्याही समोर आता मोठा प्रश्न उभा झालेला आहे. पैसा उभा करण्यासाठी नागरिकत्व काढले विकायला, पैसा उभा करण्यासाठी नागरिकत्व काढले विकायला, जागतिक स्तरावर अनेक देशामध्ये हे अशा गोष्टी घडत असतात. त्याच्यामुळे ही दिल्लीची बातमी सुद्धा आम्ही आज महत्वाची समजून त्याच्या समोर घेतलेलं आहे. आणि आज त्याच्या शेजारची बातमी, पोक्सोच्या आरोपीला दुसऱ्याच दिवशी जामीन. अनेक ठिकाणी पोस्कोच्या याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जामीन मिळत नाही, परंतु पवनीची घटना आहे. दोन अल्पवयीन विद्यार्थिनींना व्हॉट्सअप मेसेज टाकण्याची चॅटिंग केल्याप्रकरणी चॅटिंगच होतं, त्याच्यामुळे त्यांना वैनगंगा महाविद्यालयात पवनी यांना ताबडतोब त्यांना बेल मिळालेली आहे. प्रेषित मोहम्मद यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल लखनौमध्ये एक उत्तर प्रदेशच्या गाझियाबादमधली ती घटना आहे, त्यांच्यावरती एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. केंद्रात आणि राज्यात तुमचे सरकार, मग स्मारक का झाले नाही? संभाजीराजे यांचं म्हणणं आहे की तुमच्या त्याच्यात जर तुमची दोघांची सत्ता आहे, मग छत्रपती शिवाजी महाराजांची स्मारक का करण्यात आलेले नाही, असा हा सवाल त्यांनी केलेला आहे. आज संघाच्या माजी नेत्यामुळे गोव्यात तणाव, त्यांनी सांगितलं का आणि मुस्लिम यांच्या ख्रिश्चनांच्या विरुद्ध काहीतरी वादग्रस्त वक्तव्य केल्याबद्दल तिथे फार मोठा तणाव निर्माण झालेला आहे. स्मृतिदिन स्मृतिशेष अभियान, शशिकांत हुमने अभियान यांच्या जन्मदिनानिमित्त अनेक अनेक झाले आहे, त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि आमच्या DAINIK BAHUJAN SAURABHचे आधारस्तंभ आहेत आणि अनेकदा जेव्हा जेव्हा कुठे अडचण झाली असेल तर DAINIK BAHUJAN SAURABHला जिवंत ठेवण्याचं काम त्यांनी मात्र केलेलं आहे. आज त्याच्याच खाली बघूया, जुने धंदे सोडा तेव्हाच तुमचा उद्धार होईल, MT Borkar. तुम्हाला माहिती आहे की BSPचे एक कार्यकर्ते म्हणजे मोठे संघटक यांनी तिथल्या लोकांना सांगितलेलं आहे की ज्यावेळेस आता जातीचं विभाजन करण्यापेक्षा त्यांनी सांगितलं की तुम्ही ज्या जातीच्या याच्यामध्ये आहात त्या जाती सोडा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे तुम्हाला सांगितलेलं आहे त्याच्यासोबत तुम्ही जर स्टिकअप राहिला तर तुमची उन्नती तशीच होईल. आज पान 2 वरती बघूया.
एखादा खरा प्रियकर ज्या उत्कटतेने आपल्या प्रेयसीसोबत प्रेम करतो, त्याचप्रमाणे माझे माझ्या पुस्तकावर प्रेम आहे. आणि त्या पद्धतीने जेव्हा तुम्ही आपला अभ्यास असो की कुठलाही त्याच याच्याने जर तुम्ही केलं तर निश्चितच तुम्हाला त्याच्यातलं फळ आल्याशिवाय राहणार नाही. कामाच्या अतितणावामुळे मृत्यू. आंबेडकरांनी कामगार कायद्यात अनेक सुविधा केलेल्या आहेत, त्याच्यावरती आधारित एक चांगलासा हा अग्रलेख आहे. अनेक गोष्टीचा आढावा केलेला आहे, त्यावेळेस झालेल्या घटना आणि आजच्या परिस्थितीची काय काय त्याचं आहे याच्यावरती आधारित हा अग्रलेख आज आम्ही लिहिलेला आहे. आज जातीचा उल्लेख आणि न्यायपालिका. तुम्हाला माहिती आहे की आजच्या कारागृहामध्ये ज्या पद्धतीच्या घडामोडी झालेल्या, स्पेशली उत्तर प्रदेश आणि बिहारच्या भागात, तिथे जे जे तुम्ही कामं करत होता त्या त्याच कामं त्यांना दिले. त्याच्यामुळे तिथे सुप्रीम कोर्टाने त्याच्यावरती संतापून सांगितलं की तिथे तुम्ही कसा काय भेदभाव करणार आहेत, जरी त्यांनी काम केलं असेल परंतु एखाद्या दलितांनी स्वयंपाकघरात कामं करणार नाही असा काही कायदा नाही आहे किंवा असं करता येणार नाही. याच्यावरती अनिल वैद्य यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. आज त्याच्याच खाली आमच्या भगिनी सुजाता भोंगाडे हिच्यावरती लिहिणारा हा लेख, श्रमिकांच्या चटक्याची जाणीव असणारे नेतृत्व असलं पाहिजे, सुजाता बोकांडे यांच्यावरती प्रीती तिरपुडे यांनी एक सुंदरसा लेख लिहिलेला आहे. आज आमचा सोमवारचा सत्र असतो नागेश भाऊ चौधरी यांचा बहुजन सौरभ ते अनेक वर्षापासनं त्यांचा एक पाक्षिक पेपर असतो आणि त्या अनुषंगानं ते लिहित असतात. अनेक वर्षापासून RSS वरती ते सातत्यानं टीका करत असतात आणि त्याच्यामुळे आणि 30 वर्ष जवळपास झाली असेल तर अशा रीतीने त्यांचा हा प्रवास सुरू असतो. आज त्यांनी लिहिलेलं आहे की आजच्या काळामध्ये सत्यशोधक समाजाची चळवळ आजची गरज आहे. त्यावेळेस जरी असली तरी आजही मात्र त्याची गरज असताना ते दिसत आहेत. आज विनायकराव जमगडे यांची एक धम्मदीक्षावरती एक वाचकाच्या मनोगत आलेलं आहे. युवकांना जागा करणारा IAS अधिकारी विशाल नरवाडे, एक बुलढाणा जिल्ह्यातला तो IAS अधिकारी, आता तो सध्या CEO म्हणून आहे. प्राध्यापक डॉक्टर नरेशचंद्र काठोळे हे सातत्याने एका IAS अधिकाऱ्यांच्या बद्दल लिहित असतात. याच्या मागची प्रेरणा एकच आहे की सर्व लोकांनी IAS अधिकारी बनताना काय काय त्यांनी ठेवलं त्यांच्या मनात असलं पाहिजे आणि कशा पद्धतीच्या संघर्षातून ते पुढे गेले याच्यासाठी लोकांना प्रेरणा मिळावी म्हणून आम्ही हा सत्र सुरुवात करत असतो. अभियान प्रेरणादायक अभियान उमरे साहेबांचे चिरंजीव त्यांचा आजचा जन्मदिवसानिमित्त सातत्यानं संपूर्ण आयुष्यभर त्यांनी अमेरिकेतही त्यांनी काही काम केलं, तिथे होते, पण सर्व काही सोडून उच्च शिक्षित असून सर्व त्यांनी भंडा इथे वर्धा इथे एक मोठं प्रशिक्षण केंद्र काढलं आणि सॅटेलाइट आणि लोकांच्या वरती त्यांनी क्लासेस घ्यायला सुरू केलं आणि त्यांनी अनेक वर्ष चालवल्याच्या नंतर सडनली त्यांना हार्ट अटॅक आला आणि त्यांचं निधन झालं. त्याच्यामुळे फार मोठी एक घटना घडली. एक त्याच्यावरती एक आमचे विलास गजभिये यांचा एक लेख आज त्याच्याच खाली बघूया. दिघेच्या हिंदुत्वाची तिरडी, दिघेंनी जे हिंदुत्व मांडलेलं आहे त्याची आज मात्र छत्रपती राजेशाहूंनी त्याची उडत हे काढली, दिंडी काढलेली आहे, तिरडी काढलेली आहे त्यांची. आता अशा पद्धतीचा हा सुंदरसा लेख तुम्हाला वाचायला मिळेल. आज आमचे मुख्य संपादक जुने जे होते आमचे सर्वात बिगिनिंग जे आमची DAINIK BAHUJAN SAURABH जो त्यांनी सुरू केलेला आहे ते मिलिंद फुलझेले, आणि ते आमचे पाठीराखे होते. अनेक वर्षापर्यंत त्यांच्या लेखणीला अनेक लोक वाचायचे आणि त्यांच्यात जी प्रेरणा होती ती अत्यंत त्यांच्या लेखणीला म्हणजे लोक म्हणतात की विषाची लेखणी अशी कशी असते तशा पद्धतीने त्यांचं ते लिखाण अत्यंत आम्हाला त्याच्यापासून प्रेरणा मिळत होती. निश्चितच त्यांच्या निधनाचा दिवस आहे. आम्हा सर्व DAINIK BAHUJAN SAURABHच्या सर्व कुटुंबियांना त्यांचा फार मोठा धक्का झालेला आहे. आता एक वर्ष झालेलं आहे. आज त्याच्या शेजारी बघूया, आज पान 4 वरती बौद्धांनी संस्कृती आणि प्रेरणास्थळाचे धिंडवडे थांबवावे. भदंत नागदीपनकर त्यांनी अत्यंत याच्यात त्यांनी चिडूनच सांगितलेलं आहे की बोधी धम्मो महाविहार भीमनगर इसाकी येथे आयोजित वर्षा याच्यात ते बोलत होते आणि त्यांनी सांगितलं की जिथे जिथे बौद्ध संस्कृती असेल तर त्याच्यामध्ये तुम्हा सर्व लोकांना तो आदर्श ठेवायला पाहिजे. आज पत्रकार मिलिंद फुलझेले यांचा आज प्रथम स्मरण दिवस. दलित वस्तीला लागून स्मशानभूती बांधकामाचा गंभीर आरोप, एक काटोलची बातमी आहे. इस्रायलच्या हल्ल्यात विरोधात डाव्यांची आज निदर्शने झालेली आहेत. माहिती तंत्रांचा करिता महावितरणाचा राष्ट्रीय पुरस्कार. कृषी विभाग आणि युनिव्हर्सल एक्सपोर्टच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय खरेदीकार शेतकऱ्यांच्या बांधावर अनेक इंटरनॅशनल लोक जे जे काही तुम्हाला पाहिजे असतील ते ते सर्व आता तुम्हाला येण्यासाठी एक मोठा एक नागपुरात प्रयत्न सुरू झालेला आहे, महत्त्वाचा आहे. जसं आता भिवापूर मिरचीला तिथे सर्व दिल्लीचे आणि वेगवेगळ्या ठिकाणचे लोक येतात, तिथल्या मिरच्या तिथले तिथे विकत घेतात. अशाच पद्धतीने जर तुम्हाला शेतकऱ्यांना जर ऑन स्पॉटवरती जर तिथूनच धानं किंवा अजून तिथला क्रॉप असेल जर घेऊन गेले तर निश्चितच त्याचा फायदा शेतकऱ्याला मिळेल. दीक्षाभूमी है ऊर्जाभूमी लघुनाट्य सादर, आमचे एक दिग्दर्शक वीणा राऊत, MS Jambhule, आमच्या परिवारातील एक सदस्य, त्यांनी एक सुंदरशी एक पटनाट्य हे केलेलं आहे, लघुनाट्य तयार केलेलं आहे आणि त्याला सादरही झालेलं आहे. आजच्या संवाद मित्रामध्ये आज आमचे सिद्धार्थ पाटील यांचा एक हम जोर जुलूम की टक्कर में संघर्ष हमारा नारा है. फार चांगलं. सिद्धार्थ पाटील एकेकाळी गाजलेले BSPचे आणि त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आपला इथे बहुजन BSPचं काम केलं आणि BSP कुठल्या कुठे घेऊन गेले, परंतु मायावतीच्या अनेक धोरणामुळे त्यांना यश आलं नाही आणि ते आता DAINIK BAHUJAN SAURABHचे एक वाचक आहेत, त्यांचा संवाद साधला दैनिक बहुजन सोबत. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला रोजप्रमाणे आजही विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांना तुम्ही पेपर फॉरवर्ड करा, तुम्ही क्रॉप करा, चांगले लेख असले तर ते क्रॉप करून अनेक लोकांना तुम्ही द्या. एवढं बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.